सर्वांना जयगुरु. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाचा गाभारा या चॅनलमध्ये आपले स्वागत करते. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवदशा येईल देशा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ह्या ओव्या ऐकल्या तरी महाराजांची आर्त हाक पूर्णपणे लक्षात येते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे राष्ट्रधर्माचे चालते बोलते मूर्त स्वरूप. राष्ट्रसंत हे नाव यथार्थ असणारे असे हे महान विभूतिमत्व. साधुत्व शक्तीला साहित्य शक्तीची जोड मिळाली आणि महासंताचा महाकवी झाला. आणि महाकवी देखील कसा, तर देवादिकांचे चरित्र वर्णन करणारा नाही, तर सामान्य माणसाला देवत्वाकडे नेणारा. स्वर्गसृष्टीचे वर्णन करणारा देखील नाही, तर भूलोकावर स्वर्गासारखे साम्राज्य तयार करू पाहणारा. आज 15 ऑगस्ट 2025. आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झाले. आज या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ज्यांनी खंजिरी आणि भजनांच्या मदतीने देशात समाजात परिवर्तनवादी पाया रोवला असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना आपण सर्व मिळून श्रद्धांजली अर्पण करूया. तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंजात सर्वच धर्मांना सारखे स्थान आहे. सबके लिए खुला है मंदिर यह हमारा हे ब्रीदवाक्य असलेले, आओ कोई भी पंथी आओ कोई भी धर्मी असे स्वागत गीत असलेला आणि सबका भला हो जग में यही कामना हमारी असे ध्येय असलेले गुरुकुंज मोझरी हे स्फूर्तिस्थान राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी निर्माण केले. 1922 मध्ये जेव्हा मनसेनी मशिदीवरील भोंग्यांचा विषय ताणून धरला होता ना, त्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज आश्रमाचा भोंगा देखील बंद करण्यात आला. मशिदीवरील भोंगा बंद असू द्या, परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रमावरचा भोंगा चालूच ठेवा अशी मागणी येथील मुस्लिम बांधवांनी केली, हे विशेष. तुकडोजी महाराजांना मुस्लिम समाज देखील इतका मानतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला डोक्याला भगवा रुमाल बांधून अल्लाहू अकबर अशी अजान दिली जाते. गेल्या 80 वर्षापासून सकाळी भोंग्यावर ध्यान आणि प्रार्थना करण्याची प्रथा गुरुकुंज मोझरी येथे आहे. तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला तर सर्व धर्माच्या प्रार्थना होतात. मग इथे बुद्धम शरणम गच्छामीही म्हटलं जातं आणि अजानही दिली जाते. इथे प्रत्येक धर्मातील प्रार्थना होते. राष्ट्रसंतांचं कार्य फार मोठं होतं बरं का. आज आपण त्यांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान याबद्दल जाणून घेऊ. राष्ट्रसंतांचा कार्याचा काळ हा खरं तर स्वातंत्र्याचाच काळ होता आणि त्यांनी केवळ प्रबोधन नाही केले तर आपलं उभं आयुष्य त्यांनी देशसेवेसाठी अर्पण केले. 1930 साली जंगल सत्याग्रहामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा सहभाग होता. त्यांनी या सत्याग्रहामध्ये भजनांच्या माध्यमातून जनजागृती केली.
काय होता हा जंगल सत्याग्रह? 1930 मध्ये महात्मा गांधींनी इंग्रजांविरुद्ध जेव्हा सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली, त्याच काळात इंग्रजांनी लाकूड तोडीवर बंदी सुरू केली आणि ह्याचा विरोध करत जंगल सत्याग्रह सुरू करण्यात आला. विशेष म्हणजे तुकडोजी महाराज यांनी सत्याग्रहामध्ये भजनांच्या माध्यमातून जनजागृती केली. त्या दरम्यान इंग्रजांनी तुकडोजी महाराजांना पकडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, परंतु तो फसला. 16 ऑगस्ट 1942 साली आष्टी, चिमूर, यावली, बेनोडा, चंद्रपूर सहित मध्य भारतात झालेल्या सत्याग्रहात महाराजांच्या भजनांना क्रांतिगीताचं स्वरूप प्राप्त झालं. झूठी गुलामशाही क्या डर बता रही है, झूठी गुलामशाही क्या डर बता रही है, जुल्मों का खौफ देकर किसको डरा रही है. या भजनावर तर ब्रिटिश सरकारने बंदी घातली. त्यांच्या या प्रकारच्या गीतांनी छोडो भारतची ठिणगी मात्र पाडली. परिणामी ब्रिटिश सरकारने 27 ऑगस्ट 1942ला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अटक केली आणि त्यांना नागपूरच्या कारागृहामध्ये ठेवण्यात आलं. परंतु सर्व धर्माचा, पंथाचा, पक्षाचा जन आक्रोश इतका तीव्र झाला की तो बघून त्या तुकडोजी महाराजांना लगेच रायपूर तुरुंगात हलविण्यात आले. पुढे 1943 साली राष्ट्रसंतांद्वारे श्री गुरुदेव मासिक प्रकाशन विभागाची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या हजारो शाखा देखील स्थापित करण्यात आल्या. 1943 साली अमरावती जिल्ह्यातील वरखेड येथे मंदिरापासून अस्पृश्य समाजाला मंदिर प्रवेश देण्यासाठी फार मोठी लाट उठवली गेली आणि ही लाट थेट पंढरपूरपर्यंत जाऊन पोहोचली. पतित पावना दीन दया घन दर्शन देने खडा, पतित पावना दीन दया घन दर्शन देने खडा, पुजारी क्यों दरवाजे अडा, अशा कठोर शब्दामध्ये धर्म मार्तंडांना ठणकावून मंदिर प्रवेशाचे दुष्कर कार्य घडवून आणले. आणि पुढे 1947 साली सर्व स्वातंत्र्य सेनानी यांच्या योगदानाने भारत स्वतंत्र झाला. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे, हे नवराष्ट्र निर्मितीचं भजन लिहून राष्ट्रसंतांनी राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. 30 जानेवारी 1949 ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी आपल्या भाषणामध्ये तुकडोजी महाराज यांचा उल्लेख राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असा केला आणि त्या क्षणापासून संत तुकडोजी महाराज सबंध भारतभर राष्ट्रसंत म्हणून ओळखले गेले. 1955 साली जपानच्या 5व्या विश्वधर्म आणि विश्वशांती परिषदेचे उद्घाटन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी स्वरचित हर देस में तू हर भेस में तू तेरे नाम अनेक तू एक ही है या भजनाने केली. त्यांनी या परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. 18 देशाच्या प्रतिनिधींनी त्यांना या परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवडले होते. जपान सारख्या देशामध्ये जाऊन त्यांनी सर्वांना विश्वबंधुतेचा संदेश दिला. पुढे त्यांनी विनोबा भावेंसोबत देखील भूदान चळवळीमध्ये भाग घेतला. या भूदान चळवळीमध्ये 11,000 एकर जमीन भूदानामध्ये मिळवून दिली.
1962 साली चीनद्वारे भारतावर जेव्हा आक्रमण झाले तेव्हा भारत युद्धाच्या मनस्थितीमध्ये नव्हता. या संकटाच्या वेळी भारतीय सैनिकांसह प्रत्यक्ष युद्धभूमीशी निगडीत जनतेमध्ये मनोबल आणि आत्मबल वाढवण्याची गरज होती. या संकटाला सावरण्यासाठी युद्धभूमीवर तुकडोजी महाराजांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला आणि 4 लाख सैनिकांसमोर त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी भाषण आणि भजन गायले. अरे तैयार हुआ तैयार हुआ हिंद तुम्हारे साथ, आओ चीनियो मैदान में देखो हिंद का हाथ, तुकड्या दास कहे इस रन में विजय हमारे साथ. अशा प्रकारे खंजिरी वाजवून भारतीय सीमा दणाणून सोडली. त्यानंतर एकही सैनिक सेना सोडून घरी परतला नाही. ही ताकद होती त्यांच्या शब्दांमध्ये. त्याचप्रमाणे 1965च्या पाकिस्तानने केलेल्या आक्रमणाच्या वेळी उत्तर भारतातील युद्धभूमीवर लाहोर सेक्टरला जाऊन सैनिकांचे मनोबल वाढवण्याचे देखील काम त्यांनी केले. मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे, अरे तू सुन, या भजनाद्वारे आपल्या खंजिरीचा नाद त्यांनी युद्धभूमीवर गुंजविला. ऐकलंय का हो कधी एखाद्या संतांनी युद्धभूमीवर गेल्याचं? म्हणूनच तर ते राष्ट्रसंत होते. एवढेच नाही तर जखमी झालेल्या सैनिकांच्या शुश्रूषेसाठी आणि मदतीसाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांद्वारे राष्ट्र संरक्षण निधी देखील कार्यान्वित झाली होती. देशभरातील महाराजांच्या भजनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित जेवढीही जनता राहत होती ती लक्षावधी जनता रुपयांचा निधी जमवण्यात येत होता आणि हजारो बॉटल रक्त संकलित करून युद्धभूमीवर जखमी सैनिकांना पाठवण्यात येत होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या अद्भुत राष्ट्रभक्तीला भारताच्या इतिहासात तोड नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुकुंज आश्रमामध्ये विश्वशांती, मानवता, विश्वबंधुता आणि विश्वकल्याणकरिता सर्व धर्मातील धर्मबांधव एकाच स्थळी यावे आणि विश्वव्यापक श्री गुरुदेव शक्तीची उपासना करावी यासाठी सामुदायिक प्रार्थनेची रचना केली. है प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, है प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार हो. शेवटी या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आठवण करूया आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूया. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. जय गुरुदेव. धन्यवाद.